आता बातमी अपघातासंदर्भात. बेल्हे-जेजुरी महामार्गावर अपघात झालाय. बॅरिकेटिंग तोडत अवजड वाहनाचा हा अपघात झालाय. सुदैवानं यात कुठलीही जीवितहानी झाली नाहीये. बेल्हे-जेजुरी महामार्गावरील लाखनगाव आणि चांडोह येथील घोड नदीवरील जुन्या पुलाच्या बॅरिकेटिंग तोडत अवजड वाहनाचा अपघात झाल्यानं पारगाव पोलिसांनी वाहतूक बंद केली. वाहन चालकाला या अरुंद पुलाचा अंदाज न आल्यानं हा अपघात झालाय. यामध्ये कुठलीही जीवितहानी झाली नसली तरी नवीन पुलाचं काम धीम्या गतीनं सुरू असल्यानं नागरिक तक्रार करतायत. तर पुणे नाशिक महामार्गाला जोडणारा आणि ग्रामीण भागाला गती देणारा मार्ग असल्यानं या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी अमोल दरेकर यांच्याकडून. अमोल, बेल्हे-जेजुरी महामार्गावर अपघात झालाय, आता या रस्त्यावरची वाहतूक सुरळीत करण्यात आली आहे का?
नक्कीच अंकिता, रात्रीच्या 1:30च्या सुमारामध्ये या ठिकाणी बेल्हे-जेजुरी हा सोलापूर, त्याचप्रमाणे पुणे नगर रोड आणि पुणे नाशिक रोड असा जोडणारा ग्रामीण भागातील रस्ता आहे आणि लाखनगाव आणि चांडोह या दोन गावामधून जाणाऱ्या सीमेवरून जाणाऱ्या जी घोड नदी आहे त्याच्यावरती हा जुना पूल आहे आणि नवीन पुलाचं काम अतिशय धीम्या गतीने चालू असल्याने त्या ट्रक चालकाला तिथला अंदाज न आल्यामुळे तो तिथे अडकून पडलेला आहे. वाहतूक सुरळीत झालेली नसली तरी पर्यायी मार्ग काढून पोलीस प्रशासनानं दुसऱ्या मार्गाने या ठिकाणी वाहनांना जागा करून दिलेली आहे. अंकित.
निश्चित अमोल, निश्चित. धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.